विवाह या मालिकेच्या 1 जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे फोन करून रागिणी अभिजितला विचारत असते, काय रे काय झालं, मला तर खूप टेन्शन आले, तुला कसला पुरावा वगैरे काही सापडले का? यावरती अभिजित म्हणतो, आई तू पॅनिक होऊ नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते रागिणी, पॅनिक नको होऊ तर काय करू? अरे या सगळ्यामध्ये भूमीने जेव्हापासून सांगितले की आईच्या वाढदिवसाला सगळी कारस्थानं उघडी करेन आणि मला हे करेन, तिथपासून मला धडधडायला लागले. नक्की या भूमीच्या मनात तरी काय आहे, ही मला नेस्तनाबूत करण्यासाठी नक्की कोणत्या थराला जाणार आहे ते. आणि हे सगळं रागिणी बोलत असताना अचानकपणे तिला आता मागून पोलिसांच्या सायरनचा आवाज येतो आणि रागिणी हादरते. हादरलेली रागिणी आता मागे वळून पाहते तर भूमीने मोबाईलवरती तो सायरनचा आवाज लावलेला असतो आणि रागिणीकडे बघून आता भूमी हसत असते. हसत हसत भूमी आता समोर येते आणि काय झालं, इतकं तुमचं तोंड का पडलंय? म्हणजे मला तर तुमचं हे पडलेलं तोंड बघायला खूपच मजा येत आहे, पण तरीही इतकं तोंड पडायची तुमची गरजच नाहीये, कमालच झाली तुमची, असं म्हणत इकडे आता भूमी हसायला लागते. त्यावरती रागिणी सांगायला लागते, कशाला मग कशाला या सगळ्यामध्ये मला आता घाबरवण्याचा प्रयत्न करतेस? यावरती भूमी म्हणते, कारण तुमचा घाबरलेला चेहरा बघायला मला खूप आनंद येणार आहे आणि नुसते इकडे बसून राहू नका, चला चला साफसफाई करण्यासाठी तुम्हाला आता सांगितलं होतं ना, ती साफसफाई लवकरात लवकर करा, कारण कसं आहे तुमच्याच आईचा वाढदिवस आहे की नाही आणि माझ्या आजीचा, त्यामुळे लवकरात लवकर ही सगळी तयारी करा आणि येणाऱ्या वाढदिवसाच्या याला सामोरं जायला तयार राहा, असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये रागिणीला बरोबर अचूक चॅलेंज देत असते. आणि रागिणी भूमीच्या या ओव्हर कॉन्फिडन्समुळे किंवा कॉन्फिडन्समुळे तिला टेन्शन येत असतं की इतका कॉन्फिडन्स हिला कशाच्या जीवावरती आहे, इतकी ही माझ्यावरती का हे करत आहे. त्यावरती भूमी म्हणते, विचार करत बसू नका, चला कामाला लागा, असं म्हणत भूमी तिकडून निघून जाते. भूमी ज्यावेळेला निघून जाते त्यावेळेला रागिणीला पुन्हा पुन्हा तोच प्रश्न डोळ्यासमोर येत असतो की इतका कॉन्फिडन्स हिच्यामध्ये आला तरी कुठून आणि इतका कॉन्फिडन्स ही या सगळ्यामध्ये आणते कुठून. तोपर्यंत आकाश इकडे रूममध्ये येतो आणि तो भूमीला एक दागिन्यांचा बॉक्स उघडून दाखवतो, त्याच्यामध्ये मोत्याच्या बांगड्या असतात. त्यावरती तो म्हणतो भूमीला, कसं आहे हे सगळं? यावरती भूमी सांगते, खूपच छान, आजीसाठी या बांगड्या आणलेल्या आहेत का? आजीसाठी बांगड्या आणल्यास का मोत्याच्या? यावरती आकाश म्हणतो हो. यावरती भूमी सांगते, खूप छान बांगड्या आहेत, असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये त्या बांगड्या पाहते आणि छान बांगड्या आहेत, पण दुसऱ्या क्षणाला ती विचारते, हे इतकंच सगळं आणलेलं आहेत का, दुसरं काही नाहीये का? आकाश म्हणतो नाही, हे इतकंच सगळं आहे. मग भूमी रागावते. रागावलेली भूमी आता आकाशकडे पाहते आणि आकाशला या सगळ्यामध्ये पाहत म्हणते, ठीक आहे. आकाश म्हणतो, काय झालं भूमी, तू रागावलेस का माझ्यावरती? भूमी म्हणते, मी कशाला रागवू तुझ्यावरती, मला काही रागवण्याची गरज वगैरे नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश जोडव्यांचा एक छोटा बॉक्स काढतो आणि ती जोडवी तो भूमीच्या जवळ देतो. भूमीला म्हणतो, हे बघ, हे मी तुझ्यासाठी आणलेलं आहे. यावरती भूमी ते बघून खूपच खुश होते आणि भूमी म्हणते, काय, हे माझ्यासाठी? असं म्हणत भूमी खुश होते. त्यावरती आकाश म्हणतो, हो, मला माहिती होतं की तुला हे नक्कीच आवडेल. मग भूमी अजूनच रागावते आणि ती सांगायला लागते, हे ठेव, मला नको आहे हे सगळं. म्हणजे तुला काय वाटतं, मी या कारणासाठी तुझ्यावरती रागावले होते का? मी या कारणासाठी तुला या सगळ्यामध्ये हे बोलती आहे? अजिबात नाही, मी अजिबात याच कारणासाठी बोलत नाहीये. तू उगाचच माझ्याबद्दल गैरसमज करून घेतोयस. म्हणजे तुला काय वाटतं, मला वस्तू हवी होती का? यावरती आकाश म्हणतो, अगं तू का हे सगळं हे करते आहेस, तू या सगळ्यामध्ये का ह्या गोष्टी बोलते आहेस? मी कुठे म्हटलं की तुला हे सगळं हवं आहे म्हणून? अगं मी ज्या वेळेला तिकडे गेलो ना त्यावेळेला मला ह्या गोष्टी दिसल्या, या गोष्टी दिसल्यावरती मला वाटलं की ही जोडवी तुला छान दिसतील, म्हणून ही जोडवी पाहिल्यावरती तुझी आठवण आली आणि म्हणून मी जोडवी घेतली ना. असं काय करतेस भूमी, असं का रागवतेस? भूमी म्हणते, नक्की ना? यावरती मग आता इकडे आकाश म्हणायला लागतो, हो ना, नक्की. यावरती भूमी म्हणते, अच्छा मग ठीक आहे, ही जोडवी खूप छान आहेत. परत भूमी रागवते. आकाश म्हणतो, आता मला हल्ली तुझ्या रागाचं कारण कळायला लागलेलं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो आकाश, म्हणजे ही जोडवी मला पायात घालायची आहेत ना, मला माहिती आहे ना, असं म्हणत आकाश भूमीच्या पायामध्ये ती जोडवी घालायला लागतो आणि आकाश म्हणायला लागतो, कसं आहे ना, माझी बायको रागवली ना की म्हणजे माझ्या बाळाची आई रागवली ना की माझ्या बायकोपेक्षा सुद्धा ती खूप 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 छान दिसते. यावरती भूमी म्हणते, अच्छा, म्हणजे बायकोचा इतका मोठा डर आहे तुझ्यामध्ये, पण आहे, हा डर असायलाच पाहिजे, ही भीती असायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती दोघांच्या या गोष्टी चालू असतात. तितक्यात तिथे पौर्णिमा या दोघांवरती पाळत ठेवण्यासाठी आलेली असते. पौर्णिमा ज्या वेळेला पाळत ठेवायला येते आणि हे ज्या वेळेला भूमीला समजतं, भूमीला समजल्यावरती मग आता भूमी नाटक करायला सुरुवात करते. भूमी नाटक करते, नाटक करत करत काही पेपर घेऊन येते. पेपर घेऊन आल्यावरती ती ते पेपर आता सांगते, आकाश अरे या पेपरवरती सही कर ना, असं म्हणत ती आकाशला पेपरवरती सही करायला सांगते. ज्या वेळेला ती आकाशला सही करायला लागते त्यावेळेला पौर्णिमा हे सगळं पाहत असते. पौर्णिमा लपून छपून हे सगळं पाहत असताना आता मात्र पौर्णिमा विचार करते, नक्की कोणत्या पेपरवरती हिला सही घ्यायची आहे, मला तर काही कळतच नाहीये ही काय करते आहे ती, मला ही गोष्ट ताबडतोब जाऊन आईना सांगायला पाहिजे. तोपर्यंत नाटकी भूमी फोन करते आणि नाटक करत सांगायला लागते, मनू तू काळजी करू नकोस, प्रॉपर्टीच्या पेपरवरती मी आत्ताच आकाशच्या सह्या घेतलेल्या आहेत, पण ही गोष्ट अजूनपर्यंत कोणाला कळायला नाही पाहिजे हं.
ज्या वेळेला योग्य ती वेळ येईल ना त्याच वेळेला ही गोष्ट मी आता सगळ्यांना सांगेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमाला समजतं, अरे बापरे, हिने तर प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घेतल्या. आत्तापर्यंत ज्या प्रॉपर्टीसाठी ही रागिणी पटवर्धन ही त्रास करून घेत आहे, ही इतक्या कुरघोड्या करते, तरी सुद्धा तिच्याकडे प्रॉपर्टीचा काहीही तुकडा नाहीये. आणि आता ह्या भूमीने एका क्षणात ही प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतली सुद्धा, कमालच झाली म्हणायची. असं म्हणत आता या सगळ्यामध्ये पौर्णिमा विचार करते, नाही नाही, मला लवकरात लवकर जाऊन ही गोष्ट सांगायला पाहिजे. असं म्हणत ती आता ताबडतोब हे सगळी गोष्ट सांगायला निघते. इकडे तोपर्यंत सगळे बड्डेचं डेकोरेशनची तयारी चालू असते. त्यावेळेला भूमी आकाशला खाली घेऊन येते आणि आकाश बघ कशा पद्धतीने मी डेकोरेशन करायचं ठरवलंय ते तू बघशील का, असं म्हणत आता इकडे आकाशला ती सगळं डेकोरेशन दाखवायला निघते. तोपर्यंत आकाश म्हणतो, वा भूमी, अगं किती छान आजीच्या डेकोरेशनची तयारी केली आहेस बड्डेची. यावरती मग आता भूमी सांगते, मग काय, तुला काय वाटलं आजी फक्त तुझ्या एकट्याच्याच आहेत का, आजी माझ्यासुद्धा आहेत ना, माझ्या आजींसाठी मी इतकं काही करू शकत नाही का, मी नक्कीच करू शकते. असं म्हणत भूमी आता खूप खुश असते आणि ती आकाशला या सगळ्यामध्ये आता ती तयारी दाखवत असते. आकाश इकडे तिकडे सगळी तयारी पाहत असताना त्या प्रोजेक्टरवरती येतो आणि काय ग भूमी, हे प्रोजेक्टर कशासाठी इकडे, असं म्हणत तो भूमीला ते विचारायला लागतो. त्यावरती आता मात्र भूमी सांगायला लागते, आकाश अरे हे प्रोजेक्टर ना मी ठरवलेलं आहे की आजींची एवी आपल्याला सगळ्यांच्या समोर आणायची आहे. आजींचे छोटे छोटे व्हिडिओ, छोटे छोटे फोटो हे एडिट करून मी छानपैकी एवी बनवलेली आहे आणि ती एवी आपल्याला दाखवायची आहे आणि ही एवी दाखवताना सगळ्यांनी एकत्रितपणे ही एवी पाहावी अशी माझी इच्छा आहे आणि त्याच कारणासाठी हा प्रोजेक्टर. तुला कळेलच ज्या वेळेला मी हा लावेन ना त्यावेळेला त्याच्यावरती जी माहिती पाहायला मिळेल ती तुला बघितल्यावरती कळेल कसं आहे ते. असं म्हणत भूमीने या सगळ्यामध्ये आता आकाशला बरोबर डोळे उघडण्यासाठी, रागिणीचं सत्य त्याच्या समोर आणण्यासाठी केलेला ट्रॅप एकदम जबरदस्त असतो आणि त्या ट्रॅपमध्ये आता भूतो न भविष्य रागिणी अचूक अडकत चाललेली असते. आकाश म्हणतो, खरंच भूमी तू इतकं सगळं करतेस ना, मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे उद्याचा आजीचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी. भूमी म्हणते, आकाश, मनातल्या मनात भूमी आता विचार करायला लागते, काहीही झालं तरी सुद्धा या रागिणी पटवर्धनचा आज पर्दाफाश झालाच पाहिजे. हा विचार करत आता भूमीने पुढची तयारी सुरू केलेली असते. इकडे आता अभिजित घरी येतो. अभिजित घरी आल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, नाही नाही अभिजित, या भूमीचा ओव्हर कॉन्फिडन्स बघता मला एक गोष्ट वाटायला लागले की ही भूमी आहे ना, ही भूमी काहीही करू शकते आपल्याला अडकवण्यासाठी. साम दाम दंड भेद सगळं वापरून ती आपल्याला अडकवू शकते. अभिजित म्हणतो, नाही आई, आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. तितक्यात घाबरी घुबरी होऊन आता पौर्णिमा तिकडे येते. पौर्णिमा येते आणि आता रागिणी म्हणते, आता काय, आता नवीन काय खबरबात घेऊन आलीस तू? पौर्णिमा म्हणते, आज मी जे काही ऐकलं आहे ना ते खूप जबरदस्त होतं. यावरती रागिणी म्हणते, काय झालंय तरी काय? यावरती पौर्णिमा सांगते, मी आत्ता पाहिलं की भूमी आहे ना, भूमीने प्रॉपर्टीच्या पेपरवरती आकाशच्या सह्या घेतलेल्या आहेत. यावरती रागिणी म्हणते, प्रॉपर्टीच्या पेपरवरती? नाही नाही, आकाश मला विचारल्याशिवाय कधीच प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करणार नाही. यावरती आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, नाही नाही अहो त्याला माहीत पण नसेल. हिने काय केलं, वकिलांकडून काल पेपर बनवून आणले, काल बनवून आणले आणि आज सह्या घेताना मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, तर मी पाहिलं की ती सह्या घेत होती. यावरती आता इकडे आकाश म्हणतो, इकडे आता अभिजित म्हणायला लागतो, एक काम कर ना, एक काम कर ना आई, तू फोन कर ना, म्हणजे तू जाऊन भेट ना आकाशला, आकाशला भेट आणि त्याला विचार की त्याने या सगळ्यामध्ये खरंच कोणत्या पेपरवरती सह्या केल्यात ते. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, मी जर का हे असं काही केलं ना तर मात्र त्याला संशय येईल, त्याला संशय येईल. हल्ली तो भूमीच्याबद्दल काहीही गोष्टी ऐकून घ्यायला पण तयार नसतो आणि त्यामुळे मी असं विचारलं त्याला संशय येईल आणि मला सध्या कोणत्याही बाबतीत त्याच्या मनात माझ्याविषयी संशयाची आता कोणतीही खुणगाट नको आहे, म्हणून सध्या नको, थांब आपण बघू, वेळ आली की ते सगळं पेपर काढून घेऊ आणि या सगळ्यामध्ये भूमीला आपण एक्सपोज करू. असं म्हणत असताना इकडे भूमीची पुढची चाल सुरू होते. भूमी आता दोघांनाही बोलवते, म्हणजे आता ती इकडे आता प्रशांतला आणि मनूला दोघांनाही आपल्याजवळ बोलवते आणि ती सांगते, हे बघा, म्हणजे आपल्याला सगळ्यांना मिळून हे काम करायचं आहे. इकडे प्रोजेक्टरवरती जे काही दाखवायचं आहे तो व्हिडिओ असणार आहे आतला. आत्ता आपण काय करायचं, पौर्णिमाला ही गोष्ट अचूक पटली पाहिजे की आपण ना प्रॉपर्टीच्या पेपरवरती मी सह्या घेतलेल्या आहेत आणि आता ही प्रॉपर्टी पूर्णपणे माझ्या नावावरती आहे. हे ज्या वेळेला तिच्या बक्क डोक्यात बसेल ना, ती तावा तावामध्ये रागिणी पटवर्धन यांच्याकडे जाईल आणि आता रागिणी पटवर्धन यांना ती सांगेल की असं असं भूमीने सह्या घेतल्या. मग रागारागाच्या भरामध्ये रागिणी काही ना काहीतरी बोलेल आणि मग त्याच रूममध्ये मी मोबाईल असा सेट करून ठेवेन ना की ज्या मोबाईलचं लाईव्ह प्रक्षेपण इकडे आता असेल आणि मी फोन केला ना प्रशांत की तो तू मोबाईल सुरू करायचा, मोबाईल सुरू करायचा म्हणजे प्रोजेक्टर सुरू करायचा, तिकडून मोबाईलवरून इकडे सगळं दिसेल. अशा पद्धतीने आपण आता नियोजन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा पौर्णिमाच्या मनामध्ये हे बसलं पाहिजे की आपण तिला म्हणजे आपण प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घेतलेल्या आहेत.
ही गोष्ट ज्या वेळेला पौर्णिमाच्या मनामध्ये अचूक बसेल ना त्याच वेळेला पुढचा आपला प्लॅन यशस्वी होईल. प्रशांत, मी त्यावेळेला तुला कॉल करेन. तुला कॉल केल्यावरती तू ताबडतोब प्रोजेक्टर चालू कर आणि सगळ्यांच्या समोर ठेव. तोपर्यंत त्याच्यावरती आजीची एवीच चालू राहील. आजीची एवी एका साईडला आणि नंतर त्यानंतर ज्या वेळेला वेळ येईल तेव्हा या दोघींचं लाईव्ह प्रक्षेपण एका बाजूला. सगळ्यांनी हे प्रक्षेपण बघायचं आहे आणि सगळ्यांनी हे बघून झाल्यावरती मग आता पुढचं आपलं काम काय असेल ते मी नंतर सांगेन, असं म्हणत भूमीने सगळं सगळं इत्यंभूत प्लॅनिंग केलेलं असतं. आणि या प्लॅनिंगमध्ये भूमीने आता सगळ्यांना म्हणजे आपल्या भावाला आणि बहिणीला सामील करून आता रागिणीचा आणि पौर्णिमा अभिजितचा पर्दाफाश करण्याचं ठरवलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आता पुढचा प्लॅन असतो ते म्हणजे पौर्णिमाला विश्वास द्यायचा. पौर्णिमाला विश्वास देऊन सांगायचं की काहीही झालं तरीसुद्धा आता हे प्रॉपर्टीचे पेपर माझ्याकडे आलेले आहेत. तोपर्यंत इकडे आता भूमीच्या या सगळ्याची तयारी सुरू होते. भूमीने जी तयारी आजीच्या वाढदिवसाला केलेली असते ती तयारी पाहून आता इकडे रागिणी आणि आता सगळ्यांचेच डोळे फिरतात. त्यावरती अभिजित म्हणतो, काय गं आई, भूमीने कसली जबरदस्त तयारी केले. रागिणी सांगायला लागते, मग काय, तिला नाटकं करायला काही सांगायला नको आहे. एक नंबरची नाटकी बाई आहे ती, एक नंबरची. म्हणजे आता अजून ती म्हणजे ही तयारी बघता मला तरी नाही वाटत की काहीतरी याच्यामध्ये घोळ असेल. मला नाही वाटत की तिच्या डोक्यात अजून काही प्लॅनिंग असेल. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही नाही, आपण काही सांगूच शकत नाही आहोत. आपण सांगू शकत नाही तिच्या मनात कधी येईल काय येईल, त्यामुळे आपण जरा सावध राहायला पाहिजे. अभिजित म्हणतो, नाही, मला नाही वाटत की तिच्या डोक्यामध्ये काही दुसरं प्लॅनिंग असेल. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, नाही नाही, आपण तिला हलक्यामध्ये घेऊन चालणार नाहीये. काहीही झालं ना तरी ती कोणत्याही थराला जाऊ शकते, ही गोष्ट आपण विसरून चालणार नाहीये. भूमी मला मला शह आणि मात देण्यासाठी काही करू शकते आणि त्यामुळे आपण जरा सावधच राहिलं पाहिजे. जरा या भूमीच्या या सगळ्या कारस्थानापासून आपण दूर राहायला पाहिजे. हल्ली तिचं डोकं जरा उलटच चालतं, असं म्हणत तिघंजण आता बोलाचाली करत असतात. काय करायचं भूमीचं, कसं करायचं भूमीचं, आणि हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे भूमी आकाश हे दोघंजण आजीला घेऊन येतात. आजीवरती फुलांच्या पाकळ्या टाकल्या जातात. आजीला या सगळ्यामध्ये आता औक्षण केलं जातं आणि आजीची धूमधडाक्यामध्ये एंट्री होते. ज्या वेळेला आजीची धूमधडाक्यात एंट्री होते, इकडे रागिणी अभिजित हे सगळे नाटकं करत करत आजीला विश करण्याचं ठरवतात. विश करतात सुद्धा. आजी म्हणते, काय आहे हे सगळं, म्हणजे इतका सगळा घाट घालण्याची काय गरज होती, मला तर इतकं सगळं स्पेशल असल्यासारखं वाटतंय ना. यावरती भूमी सांगते, हो आजी, तुम्ही आमच्यासाठी स्पेशलच आहात.
तुम्ही खूप स्पेशल आहात आणि याच कारणासाठी आम्ही हे सगळं करायचं ठरवलेलं आहे. काहीही झालं तरीसुद्धा आजच्या वाढदिवसाला कोणीही अजिबात आजींना हे करायचं नाहीये असं म्हणत सगळेजण धूमधडाक्यात वाढदिवस साजरा करतात. त्यावरती आजी म्हणते, मला तर एकदम शाही थाट केल्यासारखा वाटतोय. अथर्व म्हणतो, मग काय, शाही थाटच आहे हा, तू आमच्यासाठी कोणत्याही राजमातेपेक्षा कमी नाहीयेस. भूमी म्हणते, हो, तुम्ही आमच्या सगळ्यांची राजमाता आहात आणि या सगळ्यामध्ये आम्हाला तुमचा हा सोहळा जबरदस्त पद्धतीने साजरा करायचा आहे. चला चला, आता न आजीची एवी सुद्धा पाहायला मिळणार आहे आपल्याला. या लॅपटॉपवरती छानपैकी आजीची एवी पाहायला मिळणार आणि या सगळ्यामध्ये आपल्याला खूप धमाल येणार आहे असं म्हणत आता इकडे सगळेजण बसले जातात. आणि आता त्याच वेळेला पौर्णिमाच्या डोक्यात विचार येतो की ही इतकं गोड गोड बोलते, इतकं सगळं करते, नक्की हिच्या मनात तरी काय आहे, हिच्या डोक्यात काय आहे, ही कशा पद्धतीने आता आजींचा वाढदिवसाला रागिणीचा पर्दाफाश करणार आहे. आता पुढची भूमीची नाटकं सुरू होतात. इकडे मानसी आणि भूमी किचनमध्ये असतात. त्यावेळेला मानसीला भूमी सांगत असते, हे बघ सगळं प्लॅनिंग झालेलं आहे. आणि ती टोकून टोकून पाहते पौर्णिमा आपलं बोलणं ऐकते का, तर पौर्णिमा बोलणं ऑलरेडी ऐकतच असते. मग भूमी सांगायला लागते, हे बघ मनू, काल रात्री मी प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता एकदा का आजीचा वाढदिवस साजरा झाला ना की या सगळ्यामध्ये आजीच्या वाढदिवसाला आपल्याला काय करायचं माहिती आहे ना तुला, या सगळ्यामध्ये आता जे मी काम सांगितलंय ते करायचं आहे. रागिणी पटवर्धन यांचा आता एका क्षणार्धात खात्मा होणार आहे, कारण सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती येणार आहे. अगं मी काल रात्री आकाशला गोड बोलवून भुलवून सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती घेऊन ठेवलेली आहे. सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती घेऊन मी या सगळ्यामध्ये आता सगळं सगळं नीट केलेलं आहे. यावरती मानसी म्हणते, पण ताई अगं तू प्रॉपर्टी कशी नावावरती घेतलीस? यावरती भूमी सांगते, अगं नवऱ्याला मूर्ख बनवणं किंवा नवऱ्याकडून कोणत्याही याच्यावरती सही घेणं इतकं अवघड आहे का म्हणू, तुला माहीत नाहीये का? जरा चार शब्द प्रेमाचे बोलले तर आकाश काय, आकाश सगळं देऊन टाकेल मला. आणि मी तेच केलेलं आहे. मी तेच करून या सगळ्यामध्ये आता आता पूर्णपणे ती प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून घेतलेली आहे. एकदा का आजीचा वाढदिवस साजरा झाला की माझा अभिषेक होणार आणि मी या अभिषेकामध्ये स्वतःलाच आता ही प्रॉपर्टीची मालकीण म्हणून घोषित करणार असं म्हणत भूमीने आता योग्य ते बरोबर निर्णय घेतलेला असतो. योग्य ती कारवाई भूमी करत असते. योग्य त्या पद्धतीने अडकवण्याचा भूमीचा हा अचूक प्रयत्न असतो. त्याच वेळेला हे सगळं पौर्णिमा ऐकते आणि त्यांचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. पौर्णिमा हे सगळं ऐकून धावत पळत धावत पळत आता इकडे रागिणीला सांगण्यासाठी निघालेली असते. ज्या वेळेला पौर्णिमा रागिणीला हे सांगण्यासाठी निघते तोपर्यंत भूमी आणि मनू या दोघी जणी आता खूप खुश होतात आणि पौर्णिमाकडे पाहायला लागतात. पौर्णिमा धावत पळत जाते आणि भूमी आणि मनू यांचा प्लॅन पूर्णपणे यशस्वी झालेला असतो. दोघी जणी आता इकडे लपून छपून हे पाहत असतात. ज्या वेळेला दोघीजणी लपून छपून हे सगळं पाहत असतात, तोपर्यंत इकडे आता प्रोजेक्टरवरती एवी चालू असते. एवी आता सगळेजण पाहत असतात. ज्या वेळेला सगळेजण एवी पाहत असतात, त्याच वेळेला प्रशांतला फोन करून आता लाईव्ह लोकेशन किंवा लाईव्ह जे काही चालू आहे रागिणीच्या खोलीमध्ये ते लावण्यासाठी आता ते सांगायला लागतंय. ज्या वेळेला रागिणीच्या याच्यामध्ये लाईव्ह हे सांगण्यासाठी येतात, त्यावेळेला इकडे पौर्णिमा आणि रागिणी ह्या दोघीजणी बोलत असतात. ज्या वेळेला पौर्णिमा आणि रागिणी या दोघीजणी बोलत असताना पौर्णिमा म्हणते, आई तिने सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतली. रागिणी म्हणते, बिलकुल नाही, मी ही प्रॉपर्टी माझ्या नावावरची कुठेही जाऊ देणार नाहीये. ही प्रॉपर्टी माझी आहे आणि या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या भावाला आणि आता वहिनीला मारण्यासाठी कमी नाही केलं तर या प्रॉपर्टीसाठी मी काहीही करू शकते. मी माझ्या भावाच्या मुलाला इतके दिवस वेडे बनवून ठेवले आणि मी ही प्रॉपर्टी नावावरती कोणाच्याही होऊ देणार नाही. हे सगळं एव्हीवरती चालू असतं. एव्हीवरती हे सगळं चालू असताना आता सगळेजण हे ऐकत असतात. रागिणीची कारस्थानं सगळ्यांच्या समोर आलेली असतात.